नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे, प्रकरण पाचवे. उदयचं आणि रंजनाचं लग्न अगदी साधेपणानं झालं. साधेपणानं झालं असं म्हटलं तरीसुद्धा 1500 माणसं येऊन गेलीच. मंत्रिमंडळातले सारे सदस्य येणं स्वाभाविकच होतं. पत्रकारांना अशा बातम्या लागायच्याच, तेव्हा तेही येणे अपरिहार्य. अनेक विरोधी नेते, कामगार पुढारी, उद्योगपती ज्यांना ज्यांना म्हणून या लग्नाची बातमी हस्ते परहस्ते कळली ते सारेच आले. या पांढऱ्या शुभ्र कपड्यांच्या समुद्रात कामगार किसान संघाचे कार्यकर्ते अधूनमधून दिसत होते. हायकोर्टाचे 2-3 जजेस आणि बारमधील सर्व प्रतिष्ठित मंडळी लग्नाला येऊन गेलीच. पत्रिका छापलेल्या नव्हत्या, तेव्हा आहेर स्वीकारला जाणार नाही अशी उर्मट विनंतीही करता आलेली नव्हती. परंतु दोघांचंही राजकीय स्थान आणि संपत्तीच्या उधळ मादलाला असणारा विरोध लक्षात घेता फारसे आहेर आले नाहीत. तरी पण शेवटी हा बुवासाहेबांनी योजलेला सोहळा होता हे लक्षात येण्याइतके आहेर जमा झालेच होते. काही नम्रतेने नाकारले गेले, पण काही परस्पर उदयच्या घरी पोचवले गेले होते. बुवासाहेबांनी जणू काही आपल्या मुलाचंच लग्न केलं अशा थाटात मोठ्या उत्साहानं सर्व समारंभात भाग घेतला. त्यावेळेस त्यांना मुलगा नाही, आहेत त्या मुलीच, ही गोष्ट रंजनाला कळली. उदयवर त्यांचा जीव का आहे हे कळायला मग वेळ लागला नाही. समारंभ अगदी साध्या वैदिक पद्धतीने चालला होता. वैदिक पद्धतीनंच लग्न करण्याचा उदयचा हट्ट होता. तो म्हणाला, का कुणास ठाऊक, असं काही केलं म्हणजेच लग्न केल्यासारखं वाटतं. ती गोष्ट रंजनाला मनातून आवडली नव्हती, पण या एकाच गोष्टीबद्दल त्याचा आग्रह होता. नाही म्हटलं तरी लग्न समारंभातील धांदल संपली आणि सारी कुटुंबीय मंडळी उदयच्या फ्लॅटवर आली. उदय अजून मंत्र्याच्या जागेत राहायला गेलेला नव्हता. त्याचा फ्लॅटही खूप मोठा होता. पूर्वी रंजना तिथे काही वेळ आलेली होती, पण आता फ्लॅटचं सारं स्वरूप, रंगरूप बदलून गेलं तिला आढळलं. नव्या गृहस्वामिनीच्या स्वागतासाठी वत्सलेच्या आठवणीशी निगडीत असल्या साऱ्या गोष्टींची हकालपट्टी झालेली होती. दोघांचे कोणीही नातेवाईक आलेले नव्हते, पण त्या सर्वांची कसर बुवासाहेबांच्या गोतावळ्यानं भरून काढली. खरं तर लग्नानंतर काही निवडक लोकांना एखाद्या आलिशान हॉटेलमध्ये पार्टी द्यायची बुवासाहेबांची इच्छा होती. उदयनं त्याला विरोध दर्शवला होता. एवढंच नव्हे तर त्या रात्री आपल्या दोघांखेरीज कोणीही घरी थांबू नये अशी त्यानं व्यवस्था केली होती. टाळाटाळ करूनही संपत्तीचा झगमगाट दिसायचा तो दिसलाच. रंजनाच्या डोळ्यात कुठे नाराजी दिसते की काय हे तो नीट निरखून पाहत होता, पण तशी नाराजी त्याला कुठे दिसत नव्हती. साऱ्याच लग्न समारंभात बरोबरीच्या मैत्रिणी, कार्यकर्ते उत्साहानं भाग घेत असूनही रंजना कुठेतरी हरवल्यासारखी दिसत होती. तिच्यावर आलेलं दडपण तिच्या वागण्या बोलण्यातूनही दिसत होतं.
लग्नाची एक नवीन जाणीव, जबाबदारीचा एक नवा तणाव, गर्दीची एक प्रतिक्रिया या साऱ्याने ती खरोखरच एखाद्या नववधूप्रमाणे बावरून गेली होती. एरवी डोळ्यांना डोळा देणारी, शब्दांना शब्द करणारी आणि बुद्धिमानातल्या बुद्धिमान माणसासमोर ही उंच मानाने वावरणारी रंजना काही काल तरी अर्धशिक्षित, अल्लड, भेदरलेली अशी पाहून उदयला मोठी गंमत वाटली. साध्या कपड्यातच लग्न करण्याचा तिचा हट्ट होता आणि त्यानंही आग्रह धरला नाही. लग्नविधीतले अपरिहार्य भाग सोडले तर हीच वधू आहे हे कोणाच्या लक्षात आलं नसतं. लग्नाच्या हॉलमधून ती सरळ जरी कोर्टात जाऊन आर्ग्युमेंट करू लागली असती तरीसुद्धा कोणाला फरक जाणवला नसता. आपल्या मैत्रिणी, सहकारी कार्यकर्ते आपल्या प्रत्येक कृतीचा काय अन्वयार्थ लावतील यामुळे ती अधूनमधून शंकित होत होती. यातील कितीतरी गोष्टींचा एरवी तिनं सहजगत्या धिक्कार केला असता, पण तेच समाजातील कायदे कानून सहजगत्या आपण बिनतक्रार पाळतो आहोत, आपण त्यात गुंतत चाललो आहोत, अशा एका दडपणाखाली ती वावरत होती. उदय तिच्याकडे निहाळून काळजीपूर्वक पाहत होता आणि मनातल्या मनात थोडा सुखावत होता, थोडा सचिंतही होता. एका परंपरागत खानदानी कुळात तो जन्मला होता आणि म्हणून ते रिवाज त्याच्या परिचयाचे होते. उच्चभ्रू समाजात वावरताना खेडवळ वाटणाऱ्या कित्येक गोष्टी स्वीकाराव्या लागतात याचा त्याला अनुभव होता. तो त्या अलिप्तपणे स्वीकारत होता. रंजनाला खरं म्हणजे त्यानं सर्व स्वातंत्र्य दिलं होतं. कोणती हवी असेल ती गोष्ट तिनं करावी आणि वाटेल ती नाकारावी. या स्वातंत्र्याचा तिनं फारसा उपयोगच केला नव्हता. लग्न संपता क्षणीच त्यानं सहजगत्या बुवासाहेबांना वाकून नमस्कार केला आणि तितक्या सहजपणे तिनेही वाकून त्यांना नमस्कार केला. मंगळसूत्र घालून घेताना ती बावचळली नाही किंवा लग्नविधी चालू असताना त्यातल्या सहभागात तिनं अप्रसन्नताही व्यक्त केली नाही. हळूहळू निरोप घेऊन सर्व मंडळी कॉफी घेऊन घरी गेली. बुवा साहेबांनी त्यांच्या जेवणाची व्यवस्था ताजमहाल हॉटेलमध्ये केलेली आहे हे त्याला माहीत होतं, पण त्यांना आधीच सांगितलं होतं की त्या भोजन समारंभास रंजना आणि तो येणार नाहीत. त्यामुळे त्यांनीही आग्रह धरला नाही. सगळे निघून जाताच नोकरानं जेवण तयार झाल्याची वर्दी दिली. तेव्हा रंजनाने आपल्याला भूक नाही असं सांगितलं. उदयनं आग्रह करून पाहिला, परंतु तिनं तरीही नकार दिला. दिवसभराच्या दगदगीनं तू खूप दमली होती हे तिच्या चेहऱ्याकडे पाहताच उदयच्या लक्षात आलं आणि मग दोघंही बेडरूममध्ये गेली. बेडरूममध्ये येताच तिथला थाट बघून रंजना चकित झाली आणि तिला हसू आलं.
एखाद्या हिंदी सिनेमात पहिल्या रात्री शृंगाराचा सेट मांडतात तसा पलंग सजवला होता. हसायला काय झालं? हसायचं नाही तर काय करायचं? आपण काय हिंदी सिनेमातले नायक नायिका आहोत काय? आणि ही काय आपली पहिली रात्र आहे थोडीच? अगं पण सौंदर्य हा चेष्टेचा विषय कसा होईल? हे काय सौंदर्य आहे? या फुलांच्या माळा का सोडल्या आहेत? फुलांच्या माळांनी काय केलंय? आपल्या शृंगाराची दुसऱ्या कोणी तयारी करावी हे असंस्कृतपणाचं लक्षण नाही? म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही. पुष्कळशा गोष्टी सांकेतिक असतात. मंगळसूत्र हे सुद्धा सांकेतिकच नाही का? ते तुला हास्यास्पद वाटलं नाही? वाटलं ना? असं म्हणत तिनं गळ्यातलं मंगळसूत्र काढलं आणि टेबलावर ठेवलं. तुझ्या आणि माझ्या प्रेमाला आजन्म बांधून ठेवायला हे दीड वितीचं मंगळसूत्र आवश्यक आहे असं मला वाटत नाही. मग तू ते घालून का घेतलंस? साधी गोष्ट आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला न आवडणाऱ्या गोष्टीचा आरडाओरडा करून जाहीरनामा करण्याची आवश्यकता नाही. वास्तविक लग्न हा खरं म्हणजे तुझा आणि माझा दोघांचाच विषय आहे, पण त्याला तू सार्वजनिक स्वरूप दिलंस. एकदा लग्नाचा सार्वजनिक समारंभ झाला की मग त्याच्यात आपोआपच काही एथिक्स येतात. आपण साध्या सभेत नाही का ओळख करून देतो, हार घालतो, आभार मानतो, हे खरं तर उपचारच असतात. एकदा लग्नाचा सार्वजनिक समारंभ करायचा ठरल्यानंतर बारीक सारीक गोष्टीत कुरकुर करण्यात अर्थ नसतो. त्यानं समारंभाची रंगत बिघडते. एकतर समारंभ संपूर्ण टाळायला हवा होता, किंवा टाळता येत नसेल तर फारशी कुरकुर न करता आणि ज्यांना फारसं महत्त्व नाही अशा सामान्य रिवाजांचा स्वीकार करायला हवा. लग्नातल्या मंत्रांप्रमाणे सप्तपदी, मंगळसूत्र या गोष्टीवर तुला माहीत आहे की माझा विश्वास नाही, पण तुझा आहे हे मला माहीत आहे, म्हणून मी फारशी हळहळ केली नाही. जे कर्मकांड निरर्थक असतं ते करू नये, पण कोणी केलं तर उगाचच कडाडून त्यावर हल्लेही करू नयेत. पण बाकी समारंभ ठीक झाला ना? खरं विचारशील तर या समारंभाची काही गरज होती का? काटकसरीनं केला तरीसुद्धा 4-2 हजारांचा भुर्दंड पडलाच की नाही? मी दोन माणसांच्या प्रेमाचं पावित्र्य जाणते, परंतु कुठल्या तरी बंधनामुळं प्रेम द्यावं, निष्ठा द्याव्यात, हे मला जंगलीपणाचं वाटतं. हे मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये नसलं तर मी परपुरुषाचा विचार करेन आणि एकदा गळ्यात घातलं की तेवढी पतिव्रता राहीन असं म्हणणं हा स्त्री जातीचा केवढा भयंकर अपमान आहे. स्त्री जातीच्या अपमानाचं जाऊ दे, पण निदान पुरुष जातीचा अपमान तरी आता थांबायला हरकत नाही. आज आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे हे अगदी विसरलंच पाहिजे असं नाही. आज लग्नाच्या वेळेस तू इतकी छान दिसत होतीस की वाटलं खरंच लग्न बिग्नात अर्थ नाही. असंच तुला इथून उचलून न्यावं आणि तुझ्या फ्लॅटवर तुला घेऊन जावं. मोठी मजा आली असती नाही?
जमलेले सगळे लोक आपली वाट पाहत राहिले असते. असं म्हणून तो हसायला लागला. रंजना एकदम उठली आणि खिडकीजवळ गेली आणि म्हणाली, अजून तू तसाच आहेस, हे तेवढं छान आहे. मी आत्ता तसा मुळीच नाही. म्हणजे? हे बघ, तू आता माझी लग्नाची बायको आहेस. आता मी तुझं काय वाटेल ते करू शकतो. तुझी इच्छा असो किंवा नसो, मी तुला आता खेचून अंथरुणावर घेऊन जाऊ शकतो. समजलीस? आणि खरोखरच नाटकी जबरदस्तीनं त्यानं तिला बेडवर खेचून नेलं. बऱ्याच वेळानंतर उदयला झोप लागली, तरी रंजना मात्र जागीच होती. अनावर तृप्तीसुद्धा माणसाला बेचैन करते. आक्रमक उमद्या उदयनं तिच्या शरीराची पिसं हवेवर उधळून दिली होती आणि किती काल तरी ती तशीच तरंगत होती. तोच उन्माद, तोच जिव्हाळा, तीच आसक्ती आणि तेच समर्पण. यांच्या चक्राचक्रातून फिरत फिरत ती अशा ठिकाणी येऊन पोचली की उदय कुठेतरी मागे पडला आहे असं तिला वाटलं. आपण एकट्याच खूप पुढं आलोत, भोवताली कोणी नाही, फक्त या चुरगळलेल्या सुगंधी फुलांच्या सोबती राहिल्या आहेत. ती चटकन उठली आणि तिनं टेबलावर ठेवलेलं मंगळसूत्र गळ्यात घातलं. चुरगळलेल्या शय्येकडे निरखून पाहिलं आणि ती हसली. उदय कुठे दूर मागे राहिला नव्हता, तो तिच्या अगदी जवळ होता. इतका जवळ की त्याचं वेगळेपण तिला काही वेळेला जाणवत नव्हतं. ती हळूच त्याच्याजवळ आली, त्याच्या कुशीत शिरली. हुळहुळणाऱ्या वक्षांना मंगळसूत्र टोचत होतं, पण त्या टोचण्यात दुःखाऐवजी सुख वाटतंय हे तिला कळेना. त्याची ती आणखी निकट सरकली. झोपेतच त्यानं तिच्या अंगावर हात टाकला. त्याही स्थितीत तिच्या अंगावर रोमांच फुलले आणि मग मात्र ती शांत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी उदय उठण्याआधीच रंजना उठली व सगळं आटोपून घराची, नोकरांची पाहणी करून ब्रेकफास्टसाठी त्याची ती वाट पाहत बसली. 8 वाजले तरी त्याला जाग येईना. तेव्हा मात्र तिनं त्याला हलवून उठवलं. आंघोळ वगैरे करून तिनं बाहेर जाण्याच्या तयारीचे कपडे केलेले पाहून उदय चकित झाला. तो म्हणाला, हे काय, कुठं निघालीस? म्हणजे काय, नको निघायला? कालचा दिवस मी सुट्टी घेतली, पण मला आज कोर्टाला जायला हवं आणि पार्टीच्या ऑफिसमध्येही जायला हवं. आधी माझ्या फ्लॅटवर मी जाईन, तिथं माझे काही ब्रीफ्स राहिले आहेत, ती घेऊन मी जाईन. आता आपली भेट रात्री. म्हणजे खरंच तू निघालीस? निघायला हवं आणि तू सुद्धा आटप. मी ब्रेकफास्टसाठी थांबले आहे.
आजचा दिवस जाऊ नकोस ना. नाही रे बाबा, आज महत्त्वाचे 2 आर्ग्युमेंट्स आहेत. माझी तयारीही नाही. शिवाय मॅनेजिंग कमिटीची मीटिंग आहे संध्याकाळी. नाईलाजानं उदय उठला आणि 10-5 मिनिटात त्यानं आपली आणि एक भरभर आटोपली आणि तो ब्रेकफास्ट टेबलावर येऊन बसला. त्यानं सूचना देऊनसुद्धा वर्तमानपत्राने त्यांच्या लग्नाची बातमी छापली होती आणि त्यात खवचटपणानं काही उल्लेख केलेले होते. हे वाचलंच सगळं? वाचलंय मी. तुला राग नाही आला? राग येण्यासारखं त्यात काही नाही. तुझ्या माझ्या लग्नामुळे आमची सारी मंडळी थोडी बिथरलीच आहेत. हा चंदावरकर रिपोर्टर एकेकाळी समाजवादी पक्षात होता, तेव्हा त्याची प्रतिक्रिया अशीच असणार. त्याचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे. आता मात्र तू मंत्र्यासारखा बोलायला लागलास. मंत्र्यासारखं म्हणजे? त्यानं काही वाटेल ते लिहावं आणि आपण गप्प बसावं? मी एका डाव्या विचारसरणीची क्रियाशील कार्यकर्ती आणि तू सत्तारूढ पक्षातला पदाधिकारी. आपण लग्न केलं तर त्यांनी तरी का गप्प बसावं? पण लग्न ही खाजगी बाब नाही का? पण तू ती खाजगी ठेवलीस का? आपण समारंभ गाजावाजा करतो आणि म्हणतो ही खाजगी बाब आहे, असं कसं चालेल? तुला राग आला आहे तो त्याच्या शीर्षकाचा. सत्तेचा क्रांतीशी पाठ लागला, यातील पाठ या शब्दावर तुझा राग असावा. असं नाही. हे बघ, उगाच डोक्यात राग घालू नकोस. असं लिहिण्यानं काही बिघडत नाही. वृत्तपत्रांना असं रोज सनसनाटी हवं असतं. नसलं तर ते उकरून काढणार. आपणच त्यांना खाद्य पुरवल्यावर ती गप्प बसतील का? वर्तमानपत्रांची दुसऱ्या दिवशी रद्दी होते हे लक्षात ठेव. जोपर्यंत आपण आपला तोल सोडत नाही, निष्ठा अविचल ठेवतो आणि एकमेकांना समजून घेऊ शकतो, तोपर्यंत या टीकेकडे दुर्लक्ष करणं फार चांगलं. बरं, मी आता पळू? मला जायलाच हवं. ती उठली आणि तिनं त्याच्या कपाळाचं चुंबन घेतलं. नोकर चाकरांचा वावर असताना तिनं केलेली लगट त्याला जरा खटकली. त्याच्या घरातील नोकरांना असं काही पाहायची सवय नसेल म्हणून असेल. आपल्या प्रत्येक हालचालीकडे कोणीतरी रोखून पाहतंय अशी नवी जाणीव उत्पन्न झाली म्हणून असेल. पण त्यानं अंग चोरण्याचा प्रयत्न केला आणि तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे तो बघत राहिला. रंजना कागदपत्र घेऊन आपल्या ऑफिसमध्ये आली तेव्हा तिच्यासाठी निरोप ठेवलेला होता. संध्याकाळी 5 वाजता एक तातडीची महत्त्वाची बैठक होती आणि तिनं हजर राहायलाच पाहिजे अशी त्यात सूचना होती. कार्यकर्त्यांची बैठक म्हणजे 4-5 तास तरी चालणारा वितंडवाद हे तिला अनुभवानं माहीत होतं. एवढं तातडीच्या चर्चेचं कारण काय हे तिला समजत नव्हतं.
देशात वातावरण तापत चाललेलं होतं. बिहारमध्ये जयप्रकाशजींच्या चळवळीनं चांगलंच मूळ धरलं होतं. गुजरातमध्येही लवकर इलेक्शन होतील असा रंग दिसत होता. पक्षाला या सर्व गोष्टींबाबत काही ठाम भूमिका घेणं भाग होतं. परंतु काही आग्रही भूमिका इतक्या तातडीनं घेऊ नये असं तिनं मागच्या सभेतही पटवून दिलं होतं. विरोधी पक्षीयात एकोप्याचं वातावरण तयार करण्यासाठी काही समान भूमिका घेणं आवश्यक आहे असा काही कार्यकर्त्यांचा आग्रह होता. मुंबईतला संघटित कामगार या चळवळीमागे उभा राहिला तर या चळवळीला काही नैतिक अधिष्ठान प्राप्त होणार होतं. भारतातील प्रत्येक चळवळीत मुंबईतल्या कामगारांनी काही विशिष्ट भूमिका बजावली आहे. हा इतिहास सर्वांना माहीत होता. रंजनाचं म्हणणं असं की कामगार पूर्वी इतके सामाजिक जबाबदारी मानणारे राहिलेले नाहीत. देशातील घटनांसाठी आपल्या काही सुखांचा त्याग करण्याची त्यांची पूर्वी इतकी तयारी नाही. वाढत्या बेकारीत संपाचा कॉल दिला तर हवा तेवढा सहकार मिळणार नाही. अगोदरच अनेक पक्षात कामगार संघटना विघटित झालेल्या होत्या. त्यातच मराठी माणसाच्या वेगळेपणाच्या निमित्तानं कामगारातील एकात्मतेचं वातावरण थोडं बिघडलं होतं. म्हणून पुन्हा एकदा कामगारांना जागृत केल्याशिवाय आणि शक्तीचा अंदाज घेतल्याशिवाय आत्मघातकी आणि उतावळे निर्णय घेऊ नयेत असा रंजनाचा हट्ट होता. नुकतेच दोन मोठे संप अयशस्वी झाले होते. त्या अपयशातून कामगार तेवढे बाहेर पडले नव्हते. रंजनाचा सारा युक्तिवाद आजपर्यंत तर निष्फळ ठरला होता आणि तो आजही निष्फळ ठरण्याची शक्यता होती. परंतु काही महत्त्वाच्या युनियन्सवर रंजनाच्या गटाचा प्रभाव होता. काही शहाणे कार्यकर्ते शक्यतो राजकारणापासून दूर राहावं असं मानणारे होते. एखाद्या अपवाद प्रसंगी कामगारांनी आपल्या शक्तीचं प्रदर्शन करून सत्तारूढ पक्षाला कोंडीत पकडणं निराळं आणि रोजच्या रोज राजकारणासाठी कामगार चळवळी वापरणं निराळं असं त्यांनाही वाटत होतं. दिवसभर रंजनाला कोर्टात आर्ग्युमेंट्स करावी लागली. पुष्कळ ठिकाणी विवाहाच्या दुसऱ्या दिवशी ती कामावर हजर झाल्याचं कौतुक दिसत होतं, तर पुष्कळ ठिकाणी तिच्यात कोणताच बदल झालेला नाही यामुळे आश्चर्य दिसत होतं. जस्टिस देवस्थळीने तिला आपल्या चेंबरमध्ये चहासाठी बोलावलं तेव्हा तीसुद्धा थोडी हरकून गेली. खरं तर आज ती दोन वेगळ्या वेगळ्या मनस्थितीत एकाच वेळी वावरत होती. तिच्या लग्नामुळं नाही म्हटलं तरी तिच्यावर थोडं दडपण आलेलंच होतं. तो एक नवा अनुभव होता. लोकांच्या भिन्न भिन्न प्रतिक्रिया ती आजमावण्याचाही प्रयत्न करीत होती. काही ठिकाणी तिला अप्रसन्नतेचाही सूर जाणवत होता. क्वचित कोठे असंतोषही जाणवत होता. पण बहुसंख्य ठिकाणी तिचं कौतुक मिश्रित स्वागतच होत होतं.
बारमध्ये तिच्या बुद्धीबद्दल, नेटकेपणाबद्दल, नानाविध चळवळीतील तिच्या वावराबद्दल नेहमीच एक अनावर कुतूहल असे. आज ते कुतूहल अधिकच वाढलेलं होतं. कौतुक स्वीकारण्याची तिला सवय होती, नाही असं नाही, पण ते कर्तृत्वाचं. आजच्या कौतुकाची जात थोडी निराळी होती, तिला ती जाणवत होती. संध्याकाळी होणाऱ्या सभेबद्दल तिच्या मनात सारखे विचार चालू होतेच. तिच्या विश्वासातले कार्यकर्ते तिला अधूनमधून भेटतच होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.